लग्नाची बेडी या मालिकेच्या 23 मार्चच्या भागामध्ये चिडलेली मधू आता रागारागामध्ये रूममध्ये ते अस्ताव्यस्त वस्तू पसरायला लागते. विभावरी म्हणते, अगं ऐक. त्यावर ती मधू म्हणते, आपला एकही डाव यशस्वी होत नाही, काय घडतंय हे माझ्यासोबत? मी केलेला प्रत्येक प्लॅन फेल कसा होतोय? विभावरी म्हणते, अगं ऑलमोस्ट आपला प्लॅन झालाय की यशस्वी. यावरती आता मात्र मधू म्हणते, कसला ऑलमोस्ट? काही नाही ऑलमोस्ट आपला प्लॅन यशस्वी झाला. जोपर्यंत राघव सिंधूवरचा विश्वास उडत नाहीये तोपर्यंत आपला प्लॅन यशस्वी होत नाहीये. विभावरी म्हणते, तू तरी का मग आतताईपणा करतेस? तुझ्या लक्षात आत्तापर्यंत एक गोष्ट यायला हवे की राघव आणि सिंधू यांच्यामध्ये तू कितीही दुरावा आणण्याचा प्रयत्न केलास तरी हा दुरावा तू नाही निर्माण करू शकत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे, यामध्ये तू माघार घे, तू नको या दोघांच्या मध्ये पडू. यावरती राणी सांगते, पण मी राघववरती प्रेम केलं आणि एकेकाळी राघवचं सुद्धा माझ्यावरती प्रेम होतं. यावरती विभावरी म्हणते, तो झाला भूतकाळ. राघवचं तुझ्यावरती प्रेम होतं पण आत्ता तो फक्त आणि फक्त सिंधूवरती प्रेम करतो, त्यामुळे तू त्या दोघांच्या प्रेमामध्ये नको पडूस. राणी सांगते, नाही, मी आत्ता बाजूला हटू शकत नाही. आत्तापर्यंत जे काही घडलं त्यामध्ये मला वाटत नाही की मी काही चूक केले. राघवला मिळवण्यासाठी मला जे योग्य वाटेल ते सगळं करायला मी तयार आहे, असं म्हणत मधू हट्टाला पेटलेली असते. विभावरी म्हणते, असं काय करतेस? पण किती काही केलंस तरी दोघांना तू वेगळं नाही करू शकत. यावरती मधू म्हणते, नाही, राघव फक्त माझा आहे आणि माझाच राहणार. आता मधू काही ऐकायला तयार नसते. मग विभावरी तिकडून निघून जाते. इकडे तोपर्यंत सिंधूचे डोळे बंद करून सिंधूला सरप्राईज देण्यासाठी आता मात्र रूममध्ये आणलं जातं आणि सगळेजण सरप्राईज असं मोठ्याने ओरडतात. सिंधू एकदम घाबरते, काय आहे हे, कुणी केलं आणि कशासाठी? एकाच वेळेला अनेक प्रश्न विचारल्यावरती राघव म्हणतो, हो हो, तुझ्या एक एक प्रश्नांची आम्ही उत्तरं दिली तर चालतील का? तर का हे, काय हे? तर हे आहे सरप्राईज. कुणी केलं? तर हे केलं अन्वी आणि सावी आणि अंकुरने. आणि कशासाठी? तर तुझं मेडिकल लायसन्स जे रद्द झालं होतं ते तुला परत मिळालं म्हणून, बाकी दुसरं काहीच नाही, असं म्हणत मात्र आता राघव इकडे सगळा खुलासा करतो आणि सिंधू या दोघांनी मिळून छोटासा केक तयार केलाय, प्लीज प्लीज कट कर ना. सगळेजण सिंधूला आग्रह करतात. सिंधूचा नाईलाज होतो, राघवच्या मदतीने सिंधू केक कट करायला लागते. इकडे आता चिडलेली मधू सिंधूचा फोटो घेते, सिंधूचा फोटो घेऊन तो टराटरा फाडते, त्याला आग लावते आणि सिंधू, तू माझ्या आयुष्यामध्ये अशीच आग लावत आलीस, मी तुला कधीच सोडणार नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही, माझ्या आणि राघवच्या मध्ये येऊन तू चांगलं नाही केलंस, असं म्हणत चिडलेली राणी आता सिंधूचे फोटो जाळत असते. तोपर्यंत राघव म्हणतो, सिंधू हे आवश्यक होतं, म्हणजे तुझं मेडिकल लायसन्स रद्द झाल्यावरती तुला किती त्रास झाला होता हे आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि हा तुला होणारा त्रास आम्ही पाहिला आहे आणि त्यामुळे यासाठी हे सेलिब्रेशन आहे.
जेणेकरून तुला थोडा तरी आनंदाचे क्षण मिळावे. असं म्हणत राघव आता सिंधूला आनंदाचे काही क्षण देत असतो. दोघंजण एन्जॉय करत असतात. सिंधूच्या केसाला लागलेला जाम राघव काढत असतो. दोघंजण अगदी रोमॅन्टिक होत असताना अचानक आता मात्र अन्वीची तब्येत बिघडते. अन्वीची तब्येत कशामुळे बिघडली हे कुणालाच काही कळत नाही. तिला उलट्या व्हायला लागतात. मग मात्र ती आपल्या रूममध्ये निघून जाते. तिच्या मागोमाग सिंधू जाणार, तिच्या मागोमाग राघव जाणार. तर आता इकडे सावी आणि अंकुर दोघंजण आपण फॅमिली फोटो काढूया ना चौघांचा, असं म्हणत त्या दोघांना थांबवतात. रिषभ म्हणतो, थांब दादा, एक फोटो काढ आणि मग जा. असं म्हणत रिषभ चौघांचा छानपैकी फॅमिली फोटो क्लिक करतो. तोपर्यंत सिंधूचे फोटो राणी जाळतच असते, जाळतच असते. आता मात्र अन्वी आपल्या रूममध्ये निघून जाते. अन्वी जी रूममध्ये निघून जाते ती दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर येते आणि ती पण ब्रेकफास्ट न करता तडक घरी बाहेर पडते. त्यावेळेला रुक्मिणी तिला म्हणते, अन्वी, असं ब्रेकफास्ट केल्याशिवाय तू बाहेर पडू नकोस, या घराचा तो नियम आहे. अन्वी म्हणते, या घराचे नियम तुम्ही मला सांगू नका, मी या घराचे नियम पाळणार नाहीये. मग सिंधू येते आणि म्हणते, काय गं अन्वी, इतकी का चिडलेस? म्हणजे काकूंनी तुला फक्त आणि फक्त ब्रेकफास्ट करायला सांगितलंय ना, इतकं चिडायला काय झालं? यावरती अन्वी म्हणते, मला कुणाचंच काही ऐकायचं नाहीये, या घरातल्या लोकांनी माझ्यावरती जबरदस्ती करू नये, मी कुणाचं काही ऐकणार नाही. असं म्हणत चिडलेली अन्वी तिकडून निघून जाते. अन्वीला इतकं चिडलेलं बघून सिंधूला विचार पडतो, नक्की हिला झालंय तरी काय? मग सिंधूच्या मागोमाग आता मात्र इकडे सिंधूच्या मागोमाग अन्वी आणि अन्वीच्या मागोमाग सिंधू एकमेकींच्या बाहेर पडतात. दोघी जणी बाहेर पडल्यावरती मग मात्र आता सिंधू म्हणते, अन्वी मला खरं खरं सांग, नक्की काय घडलं आहे? अन्वी म्हणते, काही नाही सिम्मा. यावरती सिंधू म्हणते, हे बघ, असा वेडेपणा करू नको, जे काय घडलंय ते सांग. अन्वी म्हणते, हे बघ, तुमच्या घरच्यांचा हा प्रॉब्लेम आहे ना की तुम्हाला असं वाटतं की मी लहान आहे, माझे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकते, मला तुझ्या कोणत्याही मदतीची गरज नाही. असं म्हणत अन्वी रागारागात निघून जाते. सिंधूला कळत नाही की आत्तापर्यंत आपल्यासोबत प्रेमाने बोलणारी अन्वी असं का वागायला लागली. पण अन्वी पुढे येते आणि विचार करते, सिम्मा मला माफ कर, आज माझ्यासोबत जे काही घडलंय ना ते मी तुला नाही सांगू शकत, कारण माझ्यासोबत घडलेली घटना ही खूप भयंकर आहे आणि मी तुला हे सांगितलं तर खूप प्रॉब्लेम होईल. असं म्हणत अन्वी तिकडून निघून जाते. अन्वीचा खूप मोठा काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतो इतकं मात्र नक्की. नंतर ब्रेकफास्ट टेबलवरती सगळे बसलेले असताना मधू आता खाण्यासाठी नकार देते. मधूने खाण्यासाठी नकार दिल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तिला रुक्मिणी म्हणते, तुझी तब्येत बरी व्हायची आहे ना, मग तू खाऊन घे बरं. यावरती आता मात्र मधूची आई म्हणते, तुमची नाटकं बस झाली, तुमच्यामुळेच राणीची ही अवस्था झाली. यावरती मात्र आता रेश्मा म्हणते, कसं काय, राणी वहिनींच्या या अवस्थेला त्या स्वतःच कारणीभूत आहेत, तुम्ही उगाचच काकूंना दोष देऊ नका.
यावरती विभावरी म्हणते, तुम्ही सिंधूला या घरात आणलं नसतं ना तर हे झालंच नसतं. तितक्यात आता रुक्मिणी म्हणते, हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या. तितक्यात राघव सिंधू येतात. सिंधू म्हणते, असं काय करताय तुम्ही, काकूंना का दोष देताय? विभावरी म्हणते, या सगळ्याचं कारण तू आहेस, तू म्हणजे तू एकदा घराबाहेर गेली होतीस ना, मग राणी आणि राघवचं लग्न झालं होतं ना, मग त्यांच्या आयुष्यामध्ये पुन्हा येण्याची तुला गरजच काय होती, तू त्यांच्या आयुष्यामध्ये पुन्हा का आलीस? यावरती सिंधू म्हणते, एक मिनिट काकू, मी त्यांच्या आयुष्यात पुन्हा नाही आले, त्यांनी मला विनूच्या ट्रीटमेंटसाठी इकडे आणलं. विभावरी म्हणते, मग आता विनूची ट्रीटमेंट झाली ना, विनूची ट्रीटमेंट झाल्यावरती पण तू इथे का आहेस, आत्ताच्या आत्ता इथून निघून का जात नाहीस? राघव म्हणतो, खबरदार, सिंधूला हा प्रश्न विचारणार आहे तुम्ही कोण? सिंधू इथेच राहणार, कारण हे घरसुद्धा सिंधूचंच आहे. त्यावरती विभावरी म्हणते, बरोबर आहे, तुम्ही सगळे सिंधूचीच बाजू घ्या, राणीबद्दल कुणाला काही वाटत नाही. इकडे राणीसारखं आई गप्प बस गप्प बस असं म्हणत तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते, पण विभावरीला तिचं गप्प बस म्हणणं कळतच नाही. विभावरी बोलतच असते बोलतच असते आणि या सगळ्यामध्ये विभावरीकडून खूप मोठी चूक होते. विभावरी बोलता बोलता सिंधूला खूप काही बोलून जाते आणि त्याच वेळेला सिंधू म्हणते, काकू तुम्ही काळजी करू नका, आज मी मधुताईंची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. पुण्यामध्ये खूप मोठे डॉक्टर आहेत, त्यांची अपॉइंटमेंट मिळणं खूप कठीण असतं, मी तिला त्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे. विभावरी म्हणते, काही गरज नाही आहे. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, नाही कशी गरज, सिंधू बरोबर बोलते. आता पहिल्यांदा रुक्मिणी सिंधूची बाजू घेते. विभावरी म्हणते, मी पण जाणार. त्यावरती रुक्मिणी म्हणते, तुम्ही जाण्याची गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मग चिडलेली विभावरी मधूला घेऊन रूममध्ये येते. मधू चिडते आणि तू काय करून बसलीस हे, मी तुला खुणवत होते खुणवत होते की आत्ता गप्प बस, नंतर गप्प बस, पण तू गप्प बसायचं नावच घेत नाहीस, सगळं तुझ्यामुळे मी प्रॉब्लेममध्ये अडकत चालले. एक लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जर मी अडकले ना तर मी सगळ्यांच्या समोर तुझं नाव घेईन, असं म्हणत मधू आपल्या आईच्या विरोधात जाते. यावरती मधूची आई म्हणते, ठीक आहे, तुझ्याकडून मी दुसरी अपेक्षाच काही केलेली नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आत्ता बाहेर जा, घरच्यांना सगळ्यांना सत्य सांग, सगळे घरचे आहेत ना माझ्यावरती तर अविश्वास दाखवतील पण तुझ्यावरती पण दाखवतील, कारण या सगळ्यामध्ये तुझी संमती असल्याशिवाय हे घडूच शकत नाही ना. त्यामुळे आई वडील जे सांगतात ते मुलांच्या भल्यासाठी असतं, मी तुला सांगते ते ऐक. मधू म्हणते, पण आता डॉक्टरांकडे जाण्याचं काय करू, ही डॉक्टरांची अपॉइंटमेंट टाळलीच पाहिजे. तितक्यात दार उघडलं जातं, पटकन मधू खुर्चीवरती बसते आणि विभावरी म्हणते, तुला मॅनर्स नाहीत का की दार नॉक करायचं? सिंधू म्हणते, मी नॉक करण्यासाठीच वाजवत होते, तितक्यात दार उघडलं गेलं. आता मात्र सिंधू सांगते की मधुताईंना मी डॉक्टरांकडे न्यायला आले. आता मधूला घेऊन सिंधू डॉक्टरांकडे निघत असते. विभावरी म्हणते, मी पण येते. तितक्यात रुक्मिणी येते आणि खबरदार, तुम्ही जायची गरज नाहीये, तुम्ही इथे आराम करा, सिंधूच घेऊन जाईल. विभावरीला ठामपणे नकार देत सिंधू आणि मधुला डॉक्टरांकडे पाठवलं जातं.
आता मात्र रुक्मिणीची याच्यात काय चाल असते किंवा रुक्मिणीने काय विचार केलेला असतो हे काही आपल्याला कळत नाही. पण मधू आता इकडे सिंधूसोबत डॉक्टरांकडे येते. विभावरीला टेन्शन येतं, डॉक्टरांनी जर का खरं सांगितलं तर. डॉक्टर आता इकडे चेक करतात आणि म्हणतात काही ब्लड टेस्ट आहेत, त्या टेस्ट मी देते. त्यावरती मधू म्हणते मी उद्या टेस्ट करीन ना. डॉक्टर म्हणतात मी आजच्या दिवसच पुण्यात आहे, उद्या नाही आहे, त्यामुळे तुम्हाला आजच टेस्ट करायला पाहिजेत. त्यावरतीच मधू म्हणते पण आज रिपोर्ट कसे येतील? डॉक्टर म्हणतात का नाही येणार, तुमच्या ह्या आहेत ना सिंधू, यांचे ह्या लॅबसोबत खूप चांगले रिलेशन आहेत, त्या आजच्या आज रिपोर्ट आणतील. मधू विचार करते अरे देवा, जर आज रिपोर्ट आले तर माझं काही खरं नाही, माझं सगळं बिंग फुटेल. आणि आता मधू टेन्शनमध्ये येते. इकडे मधूचे रिपोर्ट येण्यासाठी ज्या वेळेला सिंधू लॅबमध्ये जाते तिला अन्वी रिपोर्ट सकट सापडते. अन्वीच्या हातामध्ये रिपोर्ट असतात, अन्वी प्रेग्नंट असते. आता सिंधू म्हणते हे तुझे रिपोर्ट, अन्वी तू प्रेग्नंट आहेस असं म्हणत सिंधू खूप चिडते आणि तुला कुणाला सांगावंसं नाही वाटलं. अन्वी म्हणते सॉरी ना सिम्मा, मला माफ कर. अन्वीचं पाऊल चुकीचं पडलेलं असतं. इकडे रुक्मिणी राजश्री आणि रत्नाकरला सांगत असते अन्वी बिना आईबापाची पोर, म्हणजे आईबाप तिचे लंडनला, माझ्यावर जबाबदारी आहे, मला वाटते की तिचं लग्न लावून द्यावं. यावरती आता मात्र राजश्री आणि रत्नाकर पण होकार देतात. हे सगळं आता अन्वी ऐकते आणि तिला जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत सिंधू अन्वीच्या एक थोबाडीत देते आणि काय झालं हे सगळं, तुला कोणाला मोठ्यांना विश्वासात घ्यावंसं नाही का वाटलं असं म्हणत ती अन्वीला जाब विचारते. अन्वी फक्त सॉरी सॉरी म्हणत असते. आता अन्वी प्रेग्नेंट असेल या सगळ्यामध्ये आरुषचा हात असणार का? अन्वी आणि आरुष एकमेकावरती प्रेम करतायत का? ह्या सगळ्यामध्ये कोण आहे या मुलाचा बाप आणि काय आहे हे सत्य, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.